सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात रंग, रोषणाई आणि सौंदर्याची सांगड घालणारा करवा चौथ सीझन थ्री हा कार्यक्रम पार पडलाय. या कार्यक्रमात नाशिकच्या सानंदाज मेकओव्हर आणि अकॅडमीनं केलेली झळाळती कामगिरी सध्या चर्चेत आहे. नाशिकचा करवा चौथ सीझन थ्री पॉईंट झिरो रंग, रोषणाई आणि साज शृंगारानं उजळलेला क्षण आणि या भव्य सोहळ्याची शोभा अधिक खुलवणारं नाव म्हणजे सानंदाज मेकओव्हर अँड अकॅडमी. यावर्षी करवा चौथ सीझन थ्रीचे अधिकृत मेकअप पार्टनर म्हणून सानंदा बॅनर्जी यांच्या सानंदाज मेकओव्हर अँड अकॅडमीनं चमकदार कामगिरी केली आहे. सानंदा बॅनर्जी एक अशी मेकअप आर्टिस्ट जी केवळ ब्रशनं चेहरा सजवत नाही, तर आत्मविश्वास रंगवते. या कार्यक्रमाच्या तिच्या विद्यार्थ्यांनी केलेली परफॉर्मन्स लेवलची मेकअप आर्ट सर्वांचंच लक्ष वेधून घेत होती. सानंदा यांनी सिद्ध केलेलं आहे की त्या केवळ आर्टिस्ट नाही, तर मार्गदर्शक आणि मेंटर आहेत, कारण त्यांच्या प्रशिक्षणाखालील विद्यार्थ्यांना केवळ मेकअप शिकायला नाही, तर मोठ्या व्यासपीठावर स्वतःला सादर करण्याची संधी मिळते.
मेरा नाम नेहा शुक्ला है और आज मैं आरती मैम के करवा चौथ क्वीन के लिए पार्टिसिपेंट हूँ और यहाँ पे मेरा मेकअप सानंदा मैम ने किया हुआ है. उनका बेस से लेके हर एक चीज़, हेयर स्टाइलिंग से लेके सब कुछ इतना परफेक्ट है कि मुझे उनके लिए कुछ बोलने के लिए उन्होंने शब्द भी नहीं रखा है. And hats off to her कि उन्होंने एक साथ में एक नहीं, दो दो तीन तीन लोगों को साथ में मेकअप किया एंड किधर भी उनका कोई कमी, कोई नुक्स निकाल नहीं सकता. And thank you so much Aarti ma'am and Sananda ma'am, thank you so much.
Hello, माझं नाव शीतल अमित धुपळ. मी सानंदा मॅडमच्या मेकअप स्टुडिओमध्ये फर्स्ट टाईम आले मिसेस करवा चौथच्या फंक्शनसाठी. फर्स्ट टाईम मेकअप केला आहे, पण खूप छान सेटल असा अ, केलेला आहे, जसा मला हवा होता. मी खूप सॅटिस्फाईड आहे. Thank you.
Hello, माझं नाव प्राची मुळे. आज आमचा ब्रायडल लुक कॉम्पिटिशन आहे, तर त्यात मी बेंगॉली ब्राईडचा लुक केला आणि सानंदा मेकओव्हर यांच्या टीमने आणि मॅमने खूप सुंदर मेकअप केला आहे. Thank you so much.
Nivek club येथे झालेल्या या भव्य कार्यक्रमात टीम सानंदाजनं टीमवर्क, डेडिकेशन आणि कलात्मकतेचा एक नवा मापदंड प्रस्थापित केलाय.
सानंदाज मेकओव्हर अँड अकॅडमी आज नाशिकमधील सर्वोत्तम मेकअप अकॅडमी म्हणून ओळखली जाते. येथे विद्यार्थी केवळ मेकअप शिकत नाहीत, तर आत्मविश्वास, स्टेज प्रेझेन्स आणि एक्सपोजर मिळवतात. सानंदा बॅनर्जी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षण, वास्तविक व्यासपीठ आणि प्रसिद्धी हे सगळं एकाच छताखाली पाहायला मिळतं. तर प्रेक्षकांनो, मेकअप क्षेत्रात करिअर करायचं आहे तर सानंदाज मेकओव्हर अँड अकॅडमी तुमचं स्वप्न पूर्ण करणारं ठिकाण आहे. ब्रायडल बुकिंग आणि क्लासेससाठी संपर्क सानंदाज मेकओव्हर अँड अकॅडमी, एबीबी सिग्नलच्या पुढे, नवीन जिल्हा परिषद कार्यालयाजवळ, नाशिक. मेकअप हा केवळ सौंदर्याचा नाही, तर आत्मविश्वासाचा आरसा आहे आणि त्या आरशात स्वतःचं प्रतिबिंब दाखवणं हेच सानंदा बॅनर्जी यांचं खरं यश. दीपक पगारे, nashik news, Nashik.